पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर जल या योजनेतून देशातील प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पोहोचवण्याचा संकल्प केला आहे. त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी जल जीवन मिशन योजनेअंतर्गत लहान लहान गावांनाही उपलब्ध करून देण्यात आला आहे. मात्र या महत्त्वाकांक्षी योजनेची दुर्दशा भारत निर्माण योजनेप्रमाणेच केली असल्याचा गंभीर आरोप विकास पाटील गायकवाड यांनी केला आहे. याबाबत 27 ऑगस्ट रोजी वाघोळा आणि पोफळाच्या झालेल्या ग्रामसभेत ठराव घेण्यात आला. त्यात विकास पाटील गायकवाड यांनी सुचवल्याप्रमाणे सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की या योजनेच्या असफलतेस जबाबदार असणारे अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी किंवा ठेकेदार यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्या खासगी मालमत्तेवर शासकीय बोजा टाकावा आणि त्या रकमेची वसुली करावी. तसेच भ्रष्टाचार करणाऱ्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करावे, अन्यथा गावकऱ्यांना या योजनेच्या द्वारे तातडीने पाणीपुरवठा सुरू करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली होती. जर या तीनही पैकी कोणताही निर्णय तातडीने झाला नाही तर भविष्यात मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा विकास पाटील गायकवाड यांनी ग्रामसभेत दिला होता. हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला असून या संदर्भातील निवेदन ग्रामपंचायततर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. तसेच जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आणि गट विकास अधिकारी पंचायत समिती फुलंब्री यांना देखील निवेदन देण्यात आलं आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.